नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. मागच्या ब्लॉगमध्ये आपण गेलो होतो ठाण्याला, ठाण्याच्या दुर्गेश्वर आईचे दर्शन घेतले आणि आता आपण आलेलो आहे कोपरखैरणेला. मागच्या काही व्हिडिओमध्ये आपण कोपरखैरणे गणेश नगरी एक्सप्लोअर केली, कोपरखैरण्यातील महागणपतीचे दर्शन घेतले. तर आजचं विशेष म्हणजे आज आपण कोपरखैरणेमधील देवी आईंचे दर्शन घेणार आहे. तर आता आपण बरोबर कोपरखैरणे स्टेशनच्या मागेच आहे. इथून आपण सरळ जाणार आहे. बघूया आपण कोणत्या गल्लीमध्ये कोणत्या मंडळाच्या देवी आईंची स्थापना झालेली आहे. आता तुमचा जास्त टाईम घेणार नाही मी, आतमध्ये जाऊया, एक्सप्लोअर करूया कोपरखैरणे आणि तुम्हाला देवी आईंचे दर्शन दाखवतो. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तर आता आतमध्ये भेटूया. तर मित्रांनो, कोपरखैरणे स्टेशनच्या समोरच आहे Koparkhairane chi aai bhavani. आता आपण कोपरखैरण्याच्या आई भवानीच्या एंट्रन्स गेट जवळच आहे. आतमध्ये जाऊया देवी आईच्या दर्शनासाठी. तर मित्रांनो, हा जो एरिया आहे तो आहे कोपरखैरणे सेक्टर 5चा. कोपरखैरणे सेक्टर 5मध्ये Koparkhairane chi aai bhavani विराजमान झालेली आहे. तर आता आपण मंडपाच्या दिशेनेच चाललो आहे, तर भेटूया मंडपाजवळ. तर मित्रांनो, आता आपण होतो सेक्टर 5ला कोपरखैरण्याच्या आई भवानीचे दर्शन घेतले. खूप सुंदर अशी देवी आईची मूर्ती होती आणि डेकोरेशनसुद्धा एकदम मस्त केलं होतं. या मंडळाला आता साधारण 5 वर्षे झाले, हे 5वं वर्ष आहे कोपरखैरण्याच्या आई भवानीचे. तर आता आपण भेटूया, बघूया पुढे कोणत्या देवी आईचे दर्शन होते. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे शिवरत्न मित्र मंडळाच्या देवी आईच्या दर्शनासाठी. हा मंडळ देखील सेक्टर 5मध्येच आहे. आई भवानाच्या मंडळापासून साधारण 2 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर आहे.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे सेक्टर 8ला. सेक्टर 8ला कोपरखैरण्याच्या दुर्गेश्वरीचे दर्शन घेण्यासाठी. मगाशी आपण होतो सेक्टर 5ला, जिकडे आपण कोपरखैरण्याच्या आई भवानीचे दर्शन घेतले. तर आता आपण बरोबर कोपरखैरण्याच्या दुर्गेश्वरीच्या मंडपासमोर आहे. तुम्हाला मंडप दाखवतो. तर कोपरखैरण्याच्या दुर्गेश्वरीचा मंडप. तर आता आपण देवी आईच्या दर्शनासाठी मंडपात जाऊया. तर असा साधारण कोपरखैरण्याच्या दुर्गेश्वरीचा मंडप आहे. आतमध्ये जाऊया दर्शनासाठी. तर मित्रांनो, आता आपण आलो सेक्टर 8मधून कोपरखैरण्याच्या दुर्गेश्वरीचे दर्शन घेतले आणि आता आपण आलेलो आहे सेक्टर 7ला, जिकडे कोपरखैरण्याच्या आई भवानीचे आपण दर्शन घेतले. आता आपण आतमध्ये चाललो आहे कोपरखैरण्याच्या जगदंबाचे दर्शन घेण्यासाठी. त्या मूर्तीचं विशेष म्हणजे ती मूर्ती आलेली आहे मुंबईवरून, परळ वर्कशॉपवरून, आणि ती मूर्ती घडवलेली आहे अरुण दत्ते दादा यांनी. तर आता आपण आतमध्ये जाऊया कोपरखैरण्याच्या जगदंबाच्या दर्शनासाठी. बोल. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे एका मैदानामध्ये, जो मैदान आहे कोपरखैरण्याच्या सेक्टर 8मध्ये. आणि आता आपण आपल्या समोरच आहे कोपरखैरण्याची कुलस्वामिनी. तुम्हाला मंडप दाखवतो. तर असा साधारण कोपरखैरण्याच्या कुलस्वामिनीचा मंडप. आतमध्ये जाऊया, कोपरखैरण्याच्या कुलस्वामिनीचे दर्शन घेऊया.
मुंबईची माऊली.
तर मित्रांनो, आता आपण नवसाला पावणाऱ्या कोपरखैरण्याच्या कुलस्वामीचे दर्शन घेतले. सुंदर अशी देवी आईची मूर्ती आणि या देवी आईच्या म्हणजे मूर्तीचे विशेष म्हणजे मूर्ती एकदम छोटी आहे. बाकी मंडळासारखी देवी आईची मूर्ती एकदम मोठी नाही, मूर्ती एकदम छोटी, सुंदर सुबक मूर्ती आणि डेकोरेशन देखील एकदम मस्त केलेलं आहे. आणि आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. आता भेटूया आपण, बघूया कोणत्या देवी आईचे दर्शन होते आपल्याला. तर मित्रांनो, आता फायनली आपण कोपरखैरण्याच्या जगदंबाच्या एंट्रन्स गेटजवळ थांबलेलो आहे. तुम्हाला आता एंट्रन्स गेट दाखवतो. तर असा साधारण एंट्रन्स गेट आहे Koparkhairane chi Jagadamba. आणि या मूर्तीचं विशेष म्हणजे ही मूर्ती आलेली आहे परेल वर्कशॉपवरून आणि ही मूर्ती घडवलेली आहे अरुण दत्ते दादा यांनी. तर तुमचा जास्त आता टाईम घेत नाही मी, आतमध्ये जाऊया आणि देवी आईचे दर्शन घेऊया. तर मित्रांनो, आता आपण होतो सेक्टर 7ला कोपरखैरण्याच्या जगदंबाचे दर्शन घेतले आणि आता समोरच सेक्टर 6ला Koparkhairane chi aai mauli विराजमान झालेले आहे. आता जाऊया कोपरखैरण्याच्या आई माऊलीच्या दर्शनासाठी. तर मित्रांनो, साधारण या साईडला सेक्टर 5, सेक्टर 6, सेक्टर 7, सेक्टर 8 आहे. सेक्टर 5 ते सेक्टर 8 मधल्या देवींचे दर्शन आपण घेतले, ज्याचा साधारण एंट्रन्स गेट असा आहे. आणि या एंट्रन्स गेटच्या समोरच सेक्टर 17, सेक्टर 15 चालू होतं, अर्थात गुलाबसन्स डेअरी. तुम्हाला गुलाबसन्स डेअरी दाखवतो. तर या साईडला आहे गुलाबसन्स डेअरी आणि या गुलाबसन्स डेअरीच्या आतमधून गेलात तर सेक्टर 15 सुरू होतं आणि जिकडे सेक्टर 17 देखील आहे, जिकडे आहे कोपरखैरण्याची Aadishakti. आता जाऊया आतमध्ये आणि देवी आईचे दर्शन घेऊया.
तर मित्रांनो, आपण सलग 3 वर्ष झाले आपण कोपरखैरण्याला येतोय, कोपरखैरण्याचे गणपती दर्शन करतोय आणि गुलाबसन्स डेअरीजवळ आपण खूप वेळा येऊन गेलोय. गुलाबसन्स डेअरी तुम्हाला माहिती आहे लँडमार्क आहे, पण आपण इकडचे कधी लस्सी ट्राय केलीच नाही. आज फर्स्ट टाइम आपण लस्सी ट्राय करतोय. बघूया आता गुलाबसन्स डेअरीची लस्सी कशी आहे. <laughs> Okay okay. तर मित्रांनो, गुलाबसन्स डेअरीच्या जवळूनच आपण आलो आणि इकडे सेक्टर 15ला शिवशंभो मित्र मंडळाची देवी विराजमान झाली आहे. आणि या मंडळाचे विशेष म्हणजे मित्रांनो, या मंडळाचा गणपती बाप्पा देखील याच जागी विराजमान होतो, तो म्हणजे कोपरखैरणेचा महाराजा. तुम्हाला आता मंडप दाखवतो. तर साधारण या मंडपाच्या आतमध्ये शिवशंभो मित्र मंडळाची देवी आई विराजमान झालेली आहे. तर आता आतमध्ये जाऊया आणि देवीचे दर्शन घेऊया. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे सेक्टर 18ला, जिकडे कोपरखैरण्याचा छकुला विराजमान झाला होता तिकडे देवी देखील विराजमान झाले आहे, ज्या देवीचं नाव आहे आई तुळजाभवानी. तर आता आपण बरोबर मंडळाच्या समोरच आहे, आतमध्ये जाऊया, देवीचे दर्शन घेऊया. तर मित्रांनो, आता आपण होतो सेक्टर 18ला, कोपरखैरण्याच्या आई माऊलीचे दर्शन घेतले, अर्थात तुळजाभवानीचे दर्शन घेतले आणि आपल्यासोबत आहे श्रीराज.
श्रीराज.
तर आता आपल्याला हा घेऊन चालला आहे सेक्टर 17ला कोपरखैरण्याच्या आदिशक्तीच्या दर्शनासाठी. तर आता भेटूया मंडपाजवळ. तर मित्रांनो, राजा आर्यनच्या राजाचा मंडळ जो आहे त्या मंडळाचं नाव आहे विघ्नहर्ता मित्र मंडळ आणि त्या मंडळाची देवी देखील बसते. पण राजा आर्यनचा बसतो तो रोडवर एंट्रन्स गेटवर आणि देवी जी बसते ती बसते गल्लीमध्ये. तर तुम्हाला देवी दाखवतो. तर देवी आईचं नाव आहे कोपरखैरण्याची आई जगदंबा, जी बसते गल्लीमध्ये, विघ्नहर्ता मित्र मंडळाची देवी आई.
तर मित्रांनो, साधारण असं ही जागा तुम्ही बघताय, या एवढ्याशा जागेतच राजा आर्यांचा विराजमान होतो. सेक्टर 17चा आर्यांचा राजा, विघ्नहर्ता मित्र मंडळाचा आर्यांचा राजा आणि या मंडळाची देवी देखील स्थापन होते. ती साधारण या साईडला गल्लीमध्ये विराजमान होते, ती म्हणजे कोपरखैरणेची आई Jagadamba. तर कोपरखैरण्याची आई जगदंबाचे दर्शन घेतले जे आहे सेक्टर 17ला. तर आता आपण चाललो आहे कोपरखैरण्याच्या आदिशक्तीच्या दर्शनासाठी आणि जी देवी आहे कोपरखैरण्याचा एकदंत, बरोबर, कोपरखैरण्याचा एकदंत या मंडळाची देवी देखील बसते, त्याच जागी बसते ना. तर आता आतमध्ये जाऊया, कोपरखैरण्याच्या आदिशक्तीचे दर्शन घेऊया. हे सगळे आहेत छोटे कार्यकर्ते कोपरखैरण्याच्या आदिशक्तीचे.
परत बोल ना, परत बोल, परत बोल.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती जय. तर मित्रांनो, आता आपण होतो कोपरखैरण्याच्या आदिशक्तीचे दर्शन घेण्यासाठी, जी देवी आईची मूर्ती विराजमान झालेली आहे सेक्टर 17ला. जिकडे कोपरखैरण्याचा एकदंत विराजमान होतो तिथेच कोपरखैरण्याची आदिशक्ती विराजमान होते. तर आता आपल्या मागे आहे आर्यांच्या राजाचा मंडप, तिकडेच आर्यांचा राजा विराजमान होतो. आणि आतमध्ये कोपरखैरण्याची आई जगदंबा, बरोबर? आर्यांचा राजा तिकडे बसतो, तिकडे कोपरखैरण्याची आई जगदंबा विराजमान होते. आणि आपल्या मागे कोपरखैरण्याची आदिशक्ती विराजमान होते. ह्या दोन्ही देवींचे दर्शन एकदम बाजूबाजूलाच आहे, लगेच दर्शन होऊन जाईल. आता पुढे जाऊया, बघूया कोणत्या देवी आईचे दर्शन होते. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे कोपरखैरण्याच्या आई माऊलीच्या दर्शनासाठी. जी देवी बसलेली आहे का मैदानामध्ये, गुलाबसन्स डेअरीपासून साधारण 5 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर एक मैदान आहे. त्या मैदानामध्ये कोपरखैरण्याची आई माऊली विराजमान झालेली आहे. आता आपण बरोबर मंडपाच्या समोरच आहे, मंडपाच्या आतमध्ये जाऊया देवीच्या दर्शनासाठी. तर मित्रांनो, मागच्या वर्षी आपण आलो होतो कोपरखैरणेला गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. मागचं वर्ष आपलं पहिलंच होतं, त्यामुळे आपल्याला काय आयडिया नव्हती. तेव्हा आपल्याला भेटला होता हार्दिक. हार्दिकने आपल्याला पूर्ण कोपरखैरणे एकदम एक्सप्लोअर करवलं होतं. कोपरखैरण्याच्या गणपती बाप्पाचे दर्शन आपल्या हार्दिकमुळे झाले होते. आणि आज आपल्याला भेटला श्रीराज. श्रीराजने आपल्याला कोपरखैरण्याच्या देवींचे दर्शन करून दिले. आणि आपल्यासोबत आहे साईराज. आई शपथ, सगळे आपल्याला मित्र भेटल्यात. आता हे आपल्याला एकदम देवींचं दर्शन जवळून करून देणार आहेत. आपल्याला काय आयडिया नाही कोपरखैरण्याची, पूर्ण एक्सप्लोअर करून द्यायला लागल्यात. देवी आईंचे दर्शन करूया. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तर मित्रांनो, मला सांगा आता आपण कुठे चाललो आहे,
कोपरखैरण्याची नवदुर्गा.
कोणत्या सेक्टरला आहे?
16.
सेक्टर 16ला कोपरखैरण्याची नवदुर्गा. चला जाऊया. जेव्हा आपण अनोळखी एरियामध्ये येतो आणि तेव्हा आपल्याला असे लहान मित्र भेटतात आणि आपल्याला मदत करतात, ते बघून खूप मस्त वाटतं. लहानपणाचे दिवस आठवतात आपल्याला. सेक्टर 16 कोपरखैरण्याची नवदुर्गा.
तर मित्रांनो, आता आपण आलो होतो नवी मुंबईच्या आई माऊलीच्या दर्शनासाठी, जो आहे सेक्टर 15 सेक्टर 16ला, जिकडे ओमकार मित्र मंडळाचा गणपती बाप्पा विराजमान होतो, तिकडेच नवी मुंबईची आई माऊली देखील विराजमान होते. आता आपल्यासमोर आहे मंडप, जाऊया आतमध्ये आणि आईचे दर्शन घेऊया.
19.
तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे सेक्टर 19ला Mai chi mai Mauli देवींचे दर्शन घेण्यासाठी. तर आपल्याला हे मित्र घेऊन चालले आहेत सेक्टर 19ला. मी सेक्टर 19ला कधी गेलो नाही, तर बघूया आपण सेक्टर 19च्या Mai chi mai Mauli देवींचं दर्शन कसं होतंय. तर त्या मंडळाचं किंवा त्या देवीचं विशेष आकर्षण म्हणजे डेकोरेशन खूप मस्त केलेलं आहे. ते जसे बोलत आहे गुफा बनवली आहे. तर जाऊया आपण, बघूया कसं डेकोरेशन केलं आहे, देवीचे दर्शन घेऊया. तर मित्रांनो, फायनली आपण आलेलो आहे सेक्टर 19ला Mai chi mai Mauli या देवी आईचे दर्शन घेण्यासाठी. साधारण असा एंट्रन्स गेट आहे, आतमध्ये जाऊया आणि देवीचे दर्शन घेऊया. चल,
Koparkhairane chi माय माऊली, सेक्टर 19.
कुठे आलो आपण? चला आईला
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मंगल मूर्ती.
चला एक एक करून चला पुढे.
गोपनीयं त्वयोनिवत् तव नाम्नि स्मृते देवी सर्वज्ञं च फलं लभेत्। सर्वपापक्षयं यान्ति वाञ्छा सर्वत्र सिद्ध्यति। नाम्ना शतगुणं स्तोत्रं ध्यानं तस्मात् शताधिकं तस्थितं
व्हायरल होतात व्हिडिओ.
रक्तवस्त्रपरिधानां शिवमन्त्रधरां शुभाम् अधिकः अन्योन्यचिन्तयेद्देवी देवत्वमुपजायते। शक्देवीं चक्रे वा मनसापि वा भोगैश्च मधुपर्काद्यैः ताम्बूलैश्च सुवासितैः।
ततस्तु कवचं या सकृत्तु पठद्देवी कवचं देवदुर्लभं सर्वयज्ञफलं तस्य भवेदेव न संशयः. तस्यैव सर्वत्र वायुतुल्यः सदा भवेत् या भवेत्. अहो कवचमाहात्म्यं पठमानस्य नित्यसमतां व्रजेत्. सत्यं सत्यं पुनः सत्यं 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 पुनः पुनः. न शक्नोमि परमेशान लोकानुग्रहकारकः कवचं सूचितं पूर्वं किमर्थं न प्रकाशितं. यदि मे महती प्रीतिः उवाच कथयामि शृणु राज्ञी कालिकाकवचं परं स्वयोनिमपरे यथा.
तर मित्रांनो, एकंदरीत व्हिडिओचा शेवट करायची वेळ आलेली आहे. तर कोपरखैरणे देवी दर्शनाच्या ब्लॉगमध्ये आपण साधारण 10पेक्षा जास्त देवींचे दर्शन घेतले. तर आधी आपण गेलो कोपरखैरणे स्टेशनपासूनच, कोपरखैरणे स्टेशनच्या देवीचे दर्शन घेतले. त्याच्यानंतर आता व्हिडिओच्या शेवटी आपण Mai chi mai Mauli सेक्टर 19च्या देवी आईचे दर्शन घेतले. आपल्यासोबत जोडले आहेत हार्दिक आणि श्रीराज, श्रीराज कांबळे आणि हार्दिक मुदबळ. आणि हा हार्दिक आपल्यासोबत मागच्या वर्षापासून जोडला आहे. मागच्या वर्षी आपल्याला हार्दिकने कोपरखैरणे गणेश नगरी पूर्ण एक्सप्लोर करवली, त्याच्यामुळेच आपल्याला गणपती बाप्पाचे दर्शन झाले आणि आपल्याला दोघे मित्र भेटले, त्यांच्यामुळेच आपल्या देवीचं दर्शन एकदम सुखरूप झालं. बऱ्याचशा देवीचं दर्शन आणि बऱ्याचशा देवी मंडळ आपल्याला बघता आले. तर आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया.